खांडबारा बसस्टॉप परिसरातील खड्डे बुजवले सहा महिन्यांपासून बंद असलेले स्ट्रीट लाईट सुरू बस बसस्टॉप परिसरात गेल्या काही महिन्यांपासून पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारक व पादचारी नागरिकांचे हाल होत होते या खड्ड्यांमुळे लहान मोठे अपघात घडत होते तर बसस्टॉप परिसर असल्यानं सततची वर्दळ आणि वाहनांची रहदारी वाढल्यानं नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता याशिवाय बसस्टॉप जवळील स्ट्रीट लाईट सहा महिन्यांपासून अवस्थेत होती नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी केल्या तरी सुद्धा कोणती दखल घेतली गेली नव्हती शेवटी नागरिकांनी आपली व्यथा माजी ग्रामपंचायत सदस्य शैलाश गावित यांच्यापर्यंत पोहोचवली त्यावर तात्काळ प्रतिसाद देत गावित यांच्यासह दौलत कोकणी व ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल यांनी स्वतःच्या खर्चानं बसस्टॉप परिसरातील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं तर संदीप नाईक व भटू जयस्वाल यांच्या सहकार्यानं बंद असलेल्या स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आल्या यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळाला असला तरी ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येणारी कामं ग्रामस्थांना व माजी सदस्यांना स्वतःच्या खर्चाने का करावी लागत आहेत लोकप्रतिनिधी मग कशासाठी असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला या कामाच्या वेळी ग्रामपंचायत सदस्य जगदीश चौधरी सुनील भामरे धर्मेश प्रजापती अनुपम ठाकूर विकी नाईक वैजनाथ वळवी वाईद मेमन समवेल वसावे जफर पठान सलमान खाटीक राहुल कोकणी शुभम कुंभार रोहित नाईक जयेश पाडवी अक्षय गोसावी नितीन चौधरी आनंद गोसावी आदी ग्रामस्थ उपस्थित होते नमस्कार मी अजय नाईक सामाजिक कार्यकर्ता विषय असा आहे की आम्ही मागे ग्रामसभा झाली तेव्हा आम्ही एक निवेदन दिलं तोंडी ग्रामसभामध्ये की रस्त्याचं काम आम्हाला आता खड्डे भरपूर आहे या ठिकाणी गर्भवती महिला वगैरे पेशंट लोक येतात आणि एवढे खड्डे की तिथं पडून जातात तर आम्हाला फक्त उडवाडूची उत्तर भेटली आणि त्या टायमाला आम्ही शैलेश गावीत नयन जयस्वाल दौलत आप्पा ग्रामसेवक यांना आम्ही एक सूचित केलं की साहेब म्हटलं आम्हाला थोडी अडचण आहे त्यांनी तात्काळ या गोष्टीची सुविधा करून दिली आज इथं तीन रस्त्यावरती त्यांनी मुरूम टाकले विटांचा चुरा टाकला आणि या ठिकाणी मुनाप मंडपवाल्यासमोर तिथं मोठे मोठे खड्डे होते तिथंसुद्धा भरून दिले त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहेत आणि या स्ट्रीट लाईटचा विषय होता सहा महिन्यापासून आम्ही त्यांना वारंवार शब्दानेच सांगितलं होतं की आम्हाला अंधारा इथं इथून तर शनिमंदिरपर्यंत फक्त उडवाडूची उत्तरं दिली आम्हाला आज आम्ही सो खर्चाने आम्ही बर्डीपाड्यातले सगळ्या पोरांनी सगळ्या मित्र कंपनींने सो खर्चाने आम्ही आज हे लाईट चालू करून घेतले यांच्याकडनं अपेक्षा नाही आहे फक्त आता यांना या टायमाला नाही आम्ही इलेक्शन टाईम मला यांना उत्तर द्या मेरा कायम का इथे ए सी आहे कोलनीमध्ये रहने का आहे मी दो तीन बार गाडी पेसे या स्लिप भी हुआ हा दो बार मेरे एक्सीडेंट होते होते बच गया आम्ही इन लोगोने बहुत अच्छा काम किया अभि नयन भाई आहे आपले विट्टू भाई आहे शैलेश भाई आहे उनको दो बार बोलने के बाद में आज ही उन्होंने काम चालू कर दिया और ये खड्डे वगैरह सब भरने का काम चालू कर दिया ट्वेंटी फोर लाइव महाराष्ट्र न्यूज साठी वसंत नवापुर खंडवारा